माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
असेल, परंतु त्या कामाच्या करता ग्रामपंचायतीनं ते का काम हातात घेतल्यानंतर ते एक शासन आहे आणि स्वतः ग्रामपंचायत ही शासन असताना दुसरं एक पोलीस प्रशासन हे सुद्धा एक शासन आहे किंवा महसूल प्रशासन हे सुद्धा एक शासन आहे. शासनच शासनावर कारवाई करायसाठी का आलं हे मुळातच समजायला काय भाग नाही. मुळात एक शासन दुसऱ्या प्रशा शासनावर कारवाई करू शकतं का हा मुळात एक प्रश्न आहे. हे हास्यास्पद बाब आहे. ग्राम प्रश ग्रामपंचायतीला त्यांना स्वतःच्या कार्यक्षेत्रामध्ये ती सर्वोच्च बॉडी असल्यामुळं त्या गावामध्ये निर्माण होणाऱ्या तातडीच्या प्रश्नावर का काम करणं किंवा त्या संदर्भामध्ये दुरुस्त्या करणं हे त्यांचं कामच आहे. आता प्रश्न आहे तो उत्खनन अवैध आहे का वैध आहे हे तपासण्याचं काम कोणाचं आहे? त्या ग्रामसेवकाचं आहे. गावकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं काय आहे तर त्यांचा रस्ता होणं महत्वाचं आहे. गावकरी मागणी काय करणार आहेत ग्रामपंचायतीकडे की आमचा रस्ता तयार करून द्या. तो रस्ता करत असताना ती कुठ विहित शासकीय पद्धतीनं नियमानुसार करून घेणं हे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचं काम आहे. गावकऱ्यांना काय माहिती आहे की ते ग्रामसेवकानं प्रोसिजर पूर्ण केली आहे किंवा नाही केली आहे हे गावकऱ्यांना माहीत असण्याचं काहीच कारण नाही. आणि त्या ठिकाणी ती का रस्त्याचं काम चालू असताना एक अधिकारी येते आणि त्या ठिकाणी ते काम अडवते. मुळात ते अधिकारी पोलीस अधिकारी म्हणून ओळखायचं कसं? त्या पोलीस गाडीमध्ये आल्या नाहीत, त्या युनिफॉर्ममध्ये आल्या नाहीत, कशावरून त्या डीवायएसपी किंवा कशावरून त्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी आहेत हे ओळखायचं कसं ग्रामस्थांनी? आणि मग त्या ग्रामस्थांनी जी काय समजा कोणी नियमाप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे, मग तलाठी असेल, सर्कल असेल किंवा तुमचा ग्रामसेवक असेल, यांचं ते काम आहे. तुम्ही गावकऱ्यांना कशाला जबाबदार धरताय आणि त्यांना त्यांच्यावर का गुन्हा दाखल करताय? त्यांना तो रस्ता करून पाहिजे आहे. त्यांची मुलं त्या ठिकाणी शाळेला जाण्याच्या करता अडचण निर्माण झालेली आहे, त्यांना त्या रस्ता नीट करून पाहिजे आहे ताबडतोब आहे. आणि ग्रामपंचायतीचं ते कामच आहे. ग्रामपंचायतीचं काम नियमाप्रमाणे करणं हे ग्रामपंचायतीच्या ग्रामसचिवाचं काम आहे. तुम्ही ग्रामस्थांना किंवा तिथल्या लोकांना जबाबदार धरण्याचं कारण नाही. आणि मग अजितदादांनी त्यावेळेला सांगितलं काय की सध्या जरांगेंचं आंदोलन जे मुंबईमध्ये चाललेलं आहे त्याच्यामध्ये सगळी शासन व्यवस्था आणि प्रशासन आणि सगळे मंत्री किंवा हे सगळेच जण हे त्यामध्ये त्या कामात व्यस्त आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुर्तास ती कारवाई थांबवा, आपण एकदा हे आंदोलनाचा विषय शांत झाला की आपण ह्या विषयावर आपण चर्चा करू. जर ते काम इलिगल असेल तर कारवाई झाली असती, जर लिगल असेल तर विचारलं असतं की लिगल असताना तुम्ही का अडवायला गेला. परंतु मोबाईलवरच्या मर्यादित संभाषणाच्या कालावधीमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी तात्पुरती परिस्थिती हाताळण्याच्या दृष्टिकोनातून केलेली सूचना म्हणजे काय अधिकाऱ्याला धमकी दिला असं होतं का? प्रशासनामध्ये महिला अधिकारी किंवा पुरुष अधिकारी असा आपण भेद करून चालतं का? महिला अधिकारी आहे म्हणून प्रशासनामध्ये I P S झाल्यानंतर जास्तीचे अधिकार किंवा कमी अधिकार असं काय असतं का? अधिकार तर तेवढेच असतात.
त्यामुळं एका महिला अधिकाऱ्याला अजितदादांनी दम दिला अशा पद्धतीचं सगळं वार्तांकन करून अजितदादा हे कुशल प्रशासक म्हणून ओळखले जातात. पस्तीस वर्षे ते समाजकारणात राजकारणात आहेत, कुशल प्रशासक म्हणून त्यांची ख्याती आहे आणि त्या त्यांच्या संदर्भानं त्यांनी इलिगल कामाला सपोर्ट केला अशा पद्धतीचं वार्तांकन करणं म्हणजे अजितदादासारख्या नियमावर बोट ठेवून काम करणाऱ्या एखाद्या मंत्र्याच्या बाबतीमध्ये त्याच्यावर अन्याय करणार आहे असं आमचं मत आहे. आणि त्यामुळं या बाबतीमध्ये पूर्णपणे माहितीच्या अभावी हे गैरसमजातून अनेक काही गोष्टी घडलेल्या आहेत. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन याच्यामध्ये कामाची विभागणी आहे. गौण खनिज हा विषय महसूल प्रशासनाचा आहे, तो पोलीस प्रशासनाचा विषय नाही. महसूल प्रशासनाच्या मदतीकरता पोलीस प्रशासनाने जायचं असतं. या ठिकाणी तहसीलदार नाही, तहसीलदार स्वतः हजर नाहीत, मात्र I P S अधिकारी स्वतः गेलेले आहेत. तहसीलदारांना हे प्रकरण माहीतच नाही. तहसीलदारांना विचारलं विचारल्यानंतर त्यांच्याकडे तशी कुठंच नोंद नाही. डीवायएसपीने स्वतः कुठंही पोलीस डायरीमध्ये नोंद केलेली नाही. त्यांनी कुठं त्या ठिकाणच्या पी आयला किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला कळवलेलंच नाही. तर ही शिकाऊ त्या असल्यामुळं कदाचित त्यांच्याकडनं ही चूक झाली असेल. त्या प्रोबेशनरी आहेत, शिकाऊ आहेत, तर शिकाऊ अधिकाऱ्यांनी हे सगळं प्रशासकीय काम जे आहे ते शिकण्याच्या करता म्हणून त्यांची ही सहा महिन्यापुरताची ट्रेनिंगची व्यवस्था आहे आणि त्याच्यामध्ये कदाचित त्यांच्याकडनं हा प्रोटोकॉल किंवा ही नियम कदाचित लक्षात आले नसतील. महसूल प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई करायची असते, पोलीस प्रशासनानं फक्त महसूलच्या लोकांना संरक्षण द्यायचं असतं. स्वतः महसूल पोलीस प्रशासन त्या ठिकाणी कारवाई करायला जात नाही.
अ, दादा, खरं तर त्यामध्ये अ, त्याच्यावर आक्षेप असा एक घेतला गेलेला आहे की अजितदादा असं म्हणतायत फोनमध्ये की मी मैं तुम्हारे ऊपर ॲक्शन लूंगा आणि त्याच्यामुळे कुठेतरी हा अ, हा सगळा विरोधकांनी विषय उचलून धरलेला आहे.
अहो त्या त्या I P S अधिकारी आहेत, महाराष्ट्र केडरमध्ये आज त्या ड्युटीवर काम करतायत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना ओळखत नाहीत अशा पद्धतीचं एक प्रकारचं हस्त हास्यास्पद पद्धतीचं त्यांनी.
त्याचं कसं समर्थन?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.